नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. दोन हजार चोवीसमध्ये nagpanchami ही नऊ ऑगस्ट शुक्रवारी साजरी केली जाणार आहे. आपल्याला नागपंचमीच्या दिवशी चुकूनही या दोन भाज्या आपल्याला खायच्या नाहीये. त्याचप्रमाणे या ठिकाणी आपल्याला चमचाभर दूध हे अर्पण करायचं आहे. तर याच विषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण बघा. नऊ ऑगस्टला nagpanchami आहे आणि नागपंचमीचा भावाचा उपवास हा नागपंचमीच्या आदल्या दिवशी म्हणजेच गुरुवारी आठ ऑगस्टला करायचा आहे. संपूर्ण दिवसभर उपवास करायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी नागपंचमीला नागांची किंवा वारुळाची पूजा करून हा उपवास सोडला जातो. नागपंचमीला पूजा कशी करायची, अगदी साध्या सोप्या पारंपरिक पद्धतीने तुम्ही घरी पूजा कशी करू शकतात याविषयीचा डिटेल्स व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकतात. नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेची पूजा केली जाते. त्याचप्रमाणे भगवान शंकर आणि माता पार्वती यांची देखील पूजा ही आपल्याला करायची आहे. जर का तुम्हाला काल कालसर्प दोष असेल तर तुम्ही या दिवशी आवर्जून महादेवांचा रुद्राभिषेक करून त्यांची पूजा करायची आहे. तर पहा, आपल्याला नागपंचमीच्या दिवशी चमचाभर दूध इथे अर्पण करायचं आहे. नागपंचमीच्या दिवशी तुमची देवपूजा झाल्यावर तुम्हाला शिवलिंग एका ताटामध्ये घ्यायचं आहे आणि ह्या शिवलिंगावर तुम्हाला चमचाभर दूध अर्पण करायचं आहे. म्हणजेच पहा, तुम्हाला आ-, अगोदर स्वच्छ पाणी अकरा पळ्या अर्पण करायच्या आहे, त्यानंतर दूध तुम्हाला अकरा पळी अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला पुन्हा स्वच्छ पाणी अकरा वेळा अर्पण करायचं आहे. या पद्धतीने महादेवाच्या शिवलिंगावर तुम्हाला अभिषेक करायचा आहे. त्यानंतर महादेवांना उचलून त्यां-, त्यांना स्वच्छ कपड्याने पुसून त्यांना त्यांच्या जागेवर ठेवून त्यांची पूजा तुम्हाला करायची आहे. बेलपत्र, भस्म, अक्षदा अर्पण करून महादेवांची या दिवशी पूजा करायची आहे. त्यानंतर आपल्याला नागपंचमीला नागदेवतेची देखील पूजा करायची आहे. आता बघा, या दिवशी म्हणजेच नागपंचमीच्या दिवशी बघा, आपण बालपणापासनं एक गोष्ट ऐकत आलो आहे, ती म्हणजे या दिवशी काहीही चिरू कापू नये, तळू नये, चुलीवर तवा ठेवू नये, काही भाजू नये, कोणाची हिंसा करू नये, जमीन खणू नये. पावसाळ्यात ही सगळी ठिकाणे नाग, साप यांची विश्रांती स्थाने असतात.
अनावधानाने आपल्याकडून त्यांना इजा होऊ नये म्हणून सावधगिरी बाळगण्याच्या दृष्टीने हा नियम आखला आहे. त्याचप्रमाणे जर का नागपंचमीला तुम्हाला जिवंत साप दिसला तर आवर्जून त्याची पूजा करावी, परंतु जिवंत सापाला कधीही दूध अर्पण करू नये किंवा दूध त्याला प्यायला देऊ नये. त्याचप्रमाणे जर का तुम्ही पूजेमध्ये नागदेवतेला पितळाच्या वाटीत दूध अर्पण करत असाल तर पहा, तुम्हाला तांबे किंवा पितळीच्या वाटीत दूध अर्पण करायचं नाहीये, तुम्ही त्याऐवजी स्टीलची वाटी वापरू शकतात. त्यानंतर पहा, या दिवशी आपल्याला चुकूनही या दोन भाज्या चुकूनही खायच्या नाहीये. पहा, त्यात सर्वात अगोदर आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मांसाहार. श्रावण महिन्यात नव्याण्णव टक्के लोक मांसाहार हा करत नाही, परंतु जर का तुम्ही श्रावण महिना पाळत नसाल, मांसाहार ह्या महिन्यात करत असाल तर तुम्हाला चुकूनही नागपंचमीच्या दिवशी मांसाहार हा करायचा नाहीये. बघा, जर का तुम्ही या दिवशी मांसाहार करत असाल तर कुठंतरी आपले हे वाईट कर्म साठतात किंवा आपल्या हातून वाईट कर्म होत असतात, त्यामुळे आपल्याला आयुष्यभर पस्ता पश्चाताप करावा लागू शकतो. म्हणून तुम्हाला या दिवशी मांसाहार अजिबात करायचा नाहीये. त्याचप्रमाणे नागपंचमीच्या दिवशी आपण पूजा करत असतो, नैवेद्य अर्पण करत असतो, त्यासाठी आपल्याला कांदा लसूण हा कांदा लसूण देखील आपल्याला या दिवशी खायचा नाहीये. तुम्ही कांदा लसूण विरहित स्वयंपाक करून तुम्ही त्याचा नैवेद्य भोग देवांना दाखवू शकतात. बघा, काही विशिष्ट दिवस किंवा तिथी असतात, त्या तिथीला आपल्याला कांदा लसूण हा वर्ज्य करायचा असतो. मांसाहार देखील आपल्याला चुकूनही करायचा नाहीये. जर का तुम्ही भावाचा उपवास पकडत असाल तर पहा, आपल्याला चुकूनही या दिवशी भगर खायची नाहीये. जर का तुम्ही ह्या भावाच्या उपवासाला भगर खाल्ली तर तुमचा उपवास हा मोडू शकतो. त्याचप्रमाणे तुम्ही उपवासाला समुद्र मीठ जे आपण घरात वापरतो, समुद्री मीठ वापरायचं नाहीये, त्याऐवजी तुम्ही सैंधव मिठाचा वापर करू शकतात. नागपंचमीच्या दिवशी आपल्याला चुकूनही तळलेले पदार्थ देखील खायचे नाहीये. या दिवशी काही पदार्थ तळू नये असं म्हणतात, काही भाजू नये असं म्हणतात, म्हणून चुकूनही तुम्हाला या दिवशी तळणीचे पदार्थ करायचे नाहीये आणि तळणीचे पदार्थ चुकूनही तुम्हाला खायचे नाहीये. तर या ज्या गोष्टी आहेत किंवा या ज्या दोन भाज्या आहेत, या भाज्या या दिवशी चुकूनही आपल्याला घरात बनवायच्या देखील नाहीये आणि या गोष्टींचं पालन आपल्याला आवर्जून करायचं आहे, तरच आपण केलेल्या सेवेचं किंवा पूजेचं संपूर्ण फळ हे आपल्याला मिळणार आहे. त्याचप्रमाणे या दिवशी आपल्याला महादेवांची आवर्जून पूजा करायची आहे, कारण नागपंचमीला महादेवांची पूजा करण्याला अतिशय महत्त्व आहे.